Banner that was showing up, and then now we are seeing different one, so which was unexpected.
मित्रांनो, हा unusual असा ब्लॉग आहे.
And that can be validated only
आपण आहोत, तुम्ही गेस करा कुठं आहोत.
production because we don't have SSO enabled.
<laughs> Light गेलेली होती आणि मी पूर पाहायला Ganga घाट येथे आलेलो होतो.
So that work is completed, but yeah, QA will be done only after the release. So that's one point QA says.
तर बघा, light आली, नाहीतर तुम्हाला मी फ्लॅश लावून दाखवला असता पूर.
So the another point is that other Salesforce part, which was
पण 2 मिनिटासाठी एकदम सुंदर असं वातावरण झालेलं होतं इथं.
MPE offers whenever they try to then
work from नदी गर्दी.
अशी घाबर गुंडी पण उडाली होती माझी लाईट गेल्यामुळं.
Jordan and properties for the onboarding. So sorry, Vishnu is still working on it.
मी तुम्हाला अंधारातला नदीचा प्रवाह दाखवण्यासाठी व्हिडिओ ऑन केला, पण लगेच लाईट आली.
We haven't QA yet.
पहा इथं.
He said he'll be completing the test, but yeah, QA for that would be coming up.
नमस्कार,
So these are the 2 points from Salesforce QA work.
आपल्यासोबत सूरज पण आहे. सूरजची मीटिंग चालू आहे सध्या सेल्सफोर्स आणि त्याचा जॉर्डन नावाचा हेडक्वार्टरमधला माणूस मॅरिएटचा, तो त्याची प्रश्नांची सरबत्ती करतोय त्याच्यावर. वर्क फ्रॉम नदी असा त्याचा पण एक्सपिरियन्स. त्याची सध्या मीटिंग चालू आहे, त्यामुळे तो बोलू शकत नाही आपल्याला, नाहीतर तो बोलला असता.
Sure. And about the
पण जर तो बोलला असता तर <laughs>
login,
वाचाळ वीरांच्या रांगा लागल्या.
I will
नाही, जॉर्डनने त्याला बोलला असता.
Sorry, Jordan, I'll just drop off if I'm not needed.
मग
I'll connect.
Jordan त्याला बोलला असता. मित्रांनो, अवघड असतं कॉर्पोरेटमध्ये असं. तिथं जरा फॉर्मल अटायर आणि फॉर्मल वागणं बोलणं तुमचं
So, Jordan, about
Ethics are very important ना.
पाहिजे. हां, आता त्यानं म्यूट केलंय म्हणून तो बोलतोय मित्रांनो, नाहीतर हा बोलला असता तर जॉर्डन ह्याला बोलला असता.
Salesforce banner when user tried to log in, so that is completed and the QA is all over. Like, can you the QA point because so that can be validated only after the release. So whenever you have it,
तर हे नदीची लेवल पहा मित्रांनो,
yes, yeah, it requires a release.
एवढी आलेली आहे. मी तर आजपर्यंत कधी एवढं पाणी चढलेलं पाहिलं नव्हतं. मी 11वीला इथं कॉलेजमुळे यायचो, तेव्हा तिथे एक जो प्लॅटफॉर्म असतो तो उघडा असायचा आणि आम्ही पाहत बसायचो नदीचं पाणी.
Sorry. Yes.
पण आज सहज म्हणून आलो तर हे पहा, तुम्ही पाणी पाहू शकता.
Vishnu is still working on it. Jordan.
धोकादायक अशी परिस्थिती आहे. पूर्ण मराठवाड्यात
Vishnu, will you be able to complete it to the release
गुरंढोरं वाहून जात आहेत
for like for the one
आणि नांदेडकरांनी पण सतर्क राहावं लागेल.
give me one
पाऊस होत नाही आहे ही चांगली गोष्ट आहे. नदीच्या
Yeah, for the Do you have a
catchment एरियात, कारण की जेव्हा हे पाणी सोडलं जातं तेव्हा आधीच पहा तुम्ही, बिलकुल पाऊस नसताना ही पातळी आहे. तर पाऊस जर आला आणि त्या पावसाचा जो नाल्यांमधून येणारा फ्लो असतो तो नदी ॲक्सेप्ट करत नाही, त्यामुळं कारण की नदीत ऑलरेडी पाणी आहे, त्यामुळं शहरात पाणी साचून राहतं आणि पूर भयानक असे दुष्परिणाम दाखवतो. देवाची कृपा आहे आपल्या शहरावर की सध्या पाऊस होत नाही आहे, नाहीतर हे परवडलं नसतं. इथे तुम्हाला दाखवण्यासारखी गोष्ट आहे, तुम्ही ते मी शूट करणार नव्हतो, मी प्रत्यक्षात जाऊन पाहणार म्हटलं की लाईट गेली. पण तुम्ही पहा आता मित्रांनो, हो का हा मासा दिसतोय का तुम्हाला? तुम्ही ह्या ग्रीड लाईनवरच्या लेफ्ट टॉपवर फोकस करा थोडं, तुम्हाला पुरामुळे साईडला येणारे मासे पण दिसू शकतील. पहा मित्रांनो, एकदम सेंटरला पहा आता स्क्रीनच्या, मासा आहे तो. ओके, आता परत चाललाय. अक्षरशः या पायरीपर्यंत आले होते मासे पहिल्या. त्यांना ते माझं अस्तित्व जाणवल्यामुळे ते लगेच सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे ते निघून गेले असतील मासे. पण तुम्ही पाहिले मित्रांनो, हे ग्रुप आहे माशांचा. तर हे एक अनयुज्युअल, खरं तर नदी जेव्हा शांत असते, जलाशयाच्या भागात असते, तेव्हा असे मासे कडेला येतात. पण हे पहा पुराचं एक नमुना नजारा. असे हातानं उचलतो की काय असं वाटू लागलं मला मासे ते. हे पहा मित्रांनो, हे सेंटरमध्ये नजर ठेवा. हो का, हो का, हो का, हे मासा आहे. <laughs> तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे काय शेवग्याचे पडणारे पानं खायला तर आले नाहीत मासे? मला तर आता तसंच वाटायला, नसू पण शकतं तसं. हातानं पकडू शकतो, पण मी काय करणार पकडून. येतंय येतंय अलीकडे येतंय येतंय. जर त्या लाटेनं आला पायऱ्यांवर.
हा, उडी मारली, उडी मारली, उडी मारली. पायऱ्यांवर उड्या मारायलेत. चला, भेटू नंतर कधीतरी. वॉकिंग ब्लॉग करायची कोशिश करू लवकरच.